कोल्हापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. जगातील सर्वात लहान गिर्यारोहक अन्वी घाटगे हिने केली चार सर्वोच्च शिखरे सर. निसर्ग पर्यावरण वाचवा, आरोग्यपूर्ण आयुष्य वाढवा हा संदेश देत कोल्हापूरच्या 4 वर्ष 7 महिन्याच्या अन्वी अनिता चेतन घाटगे या चिमुकलीने सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील उंच शिखरांसह केरळ राज्यातील सर्वोच्च शिखर व मिसापुल्लीमल्ला 8661 फूट हे शिखर अवघ्या 90 मिनिटात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सर केल्याची किमया केली आहे. हे शिखर सर करणारी ती जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून 7 एप्रिल रोजी निसर्ग पर्यावरण वाचवा याशिवाय अन्वीने 9 आरोग्यपूर्ण आयुष्य वाढवा हा संदेश देत सह्याद्री पर्वतरांगेतील तसेच केरळ राज्यातील सर्वोच्च शिखर व मिसापुल्लीमल्ला हे शिखर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अवघ्या 90 मिनिटात तिने सर केले. तिच्या या मोहिमेत आई अनिता, वडील चेतन यांच्यासह केरळ राज्य वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी सोबत होते. मिसापुल्लीमल्ला हे शिखर सर करणारी ती जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरल्याचं डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू व केरळ प्रमाणपत्र केरळ फॉरेस्ट राज्यातील सर्वोच्च शिखरे सर करणारी पहिली व सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. अन्वीने 2 वर्ष 11 महिन्याची असतानाच महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई व 3.5 महिन्याची असताना कर्नाटक राज्यातील सर्वोच्च शिखर मुल्लयनगिरी सर करणारी जगातील सर्वात लहान गिर्यारोहक होण्याचा किताब पटकावलाय. तिच्या नावाची नोंद दोन वेळा वर्ल्ड रेकॉर्ड, तीन वेळा इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड, दोन वेळा आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. आतापर्यंत तिने सहा सर्वोच्च शिखरांसह 54 गड किल्ले, 17 जंगल भटकंती केली असून 150हून अधिक सन्मान व पुरस्कार प्राप्त केले. मुणारचे मॅनेजिंग डायरेक्टर जॉर्जी मथचान, डिव्हिजनल मॅनेजर मिथुन मोहन यांनी दिले. एप्रिल रोजी मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्यानिमित्त निलगिरी पर्वतरांगेतील व तामिळनाडू राज्यातील सर्वोच्च शिखर दोडा बेट्टा 8652 फूट सर केले. या शिखरावरून तिने सर्व मराठी बांधवांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. दोडाबेट्टा हे शिखर 50 मिनिटात सर करणारी अन्वी ही जगातील पुन्हा सर्वात एकदा लहान गिर्यारोहक ठरली आहे. तिच्या या मोहिमेमध्ये आई वडिलांसह तामिळनाडू वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी सोबत होते. हे शिखर सर करणारी ती जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरल्याचे प्रमाणपत्र निलगिरी डिस्ट्रिक्ट फॉरेस्ट ऑफिस तामिळनाडूचे DFO Gautam यांनी अन्वीला प्रदान केलंय. या मोहिमेनंतर अन्वीने किल्ले हुलिहूर, श्रीरंगपट्टणम पोर्ट, किल्ले चित्रदुर्ग, किल्ले कित्तूर किल्ले बेळगावी किल्ले लाल बेथरी किल्ले राजहंसगड किल्ले वल्लभगड असे 8 किल्ले सर केले. तिच्या या मोहिमेसाठी कोल्हापूरचे मुख्य वनसंरक्षक अधिकारी RM Ramanujan, उपवनसंरक्षण अधिकारी जी गुरुप्रसाद, केरळचे डिव्हिजनल मॅनेजर मिथुन मोहन, केरळ वन विभागाचे जॉर्जी, तामिळनाडूतील नीलगिरीचे डिस्ट्रिक्ट फॉरेस्ट ऑफिसर गौतम आणि CPRचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिरीष मिरगुंडे तसेच विविध संस्था, संघटना व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले.